अरे बापरे, हे का खेड्यातले रस्ते आहेत का? येता येता कंबरच मोडली माझी. बापरे, ताई, एसी चालू कर बरं.
एसी नाही रे बापा आमच्यात.
काय एसी नाही तुमच्या इथं? मला तर सिटीमध्ये राहून एवढी एसीची सवय झाली की आता बिना एसीचं एक मिनिटं सुद्धा कुठे थांबणं होईना. चले, खूप गरमी व्हायली तुमच्या इथं.
बसू का नखरेवाल्या, गावात आहे की नाही बिना पंख्याच्या पत्र्यामध्ये झोपत गेलास ना, आता दीड दिवसात जाऊन सिटीमध्ये शाणा झालास काय? मामाला पाणी दे ग.
तांब्या. ताई, कोणतं पाणी आहे?
हापशाचं पाणी होय, आम्ही पितात तेच पियाचं.
अरे, मी हापशाचं पाणी नाही, मी बिसलरीशिवाय पाणी पित नाही.
बसू का, काय नखरा करायलास? लहानपणी आहे की नाही आडाचं पाणी शेंदू शेंदू पिऊनच मोठा झालास की लयच नखरा करायला शहरात जाऊन. काय झालं रे बापा, अशामध्ये तू गावाकडे येईना झालास?
काय येऊ ताई या खेडेगावामध्ये? लाईट नाही, रस्ते नाही, तर पियाला चांगलं पाणी नाही, कोणतं काही सुविधा नाही, काय नाही. काय करू येऊन इथं?
इसरू नको, लहानपणापासून आहे की नाही इथंच लहानाचं मोठं झालास खेड्यामध्येच. आता दीड दिवसात आहे की नाही शहरामध्ये जाऊन शाणा व्हायलास काय? कवाय झालं तर गावाकडे यावं लागते.
वायफायचा पासवर्ड द्या बरं, माझ्या बॉसचा कॉल यायलाय, माझी एक झूम मीटिंग आहे.
इथं वायफाय बिफाय कशाचं आलं? इथं फोन आला तर रेंज आहे ना, नेटवर्क आहे ना, आवाज आहे ना. मग काय करायलास बापा त्या पुण्यामध्ये?
मी कंपनीमध्ये मॅनेजर आहे ना एका मोठ्या.
इथं कोणाला येडं बनवालास? पाराकडच्या पिंट्यानं तुला आहे की नाही ऑटो चालतोय, भाडं मारतोय बघलंय पुण्यामध्ये.
माहितच्या नाका कोणाला सांगू नको. खायची पियाची काही सोय ना झाली पुण्याला. मेसचं खाऊन खाऊन नुसता कटाळा आला. माहितच्यान मला मिरचू नाही ठेसान भाकर तिकडे लई भूक लागली आणि सांगू नको कोणाला, ऑटो फिटो चलित होते मै सोयरी खाऊ दे.